नवी मुंबईमधून बातमी येते. उरणमध्ये हिट अँड रनची घटना घडलेली आहे. चार चाकीच्या धडकेमध्ये तिघे जण गंभीर जखमी झाले आहेत. चार चाकीने पाच दुचाकींना धडक दिलेली आहे. या अपघातानंतर चालक फरार झालेला आहे. पोलिसांकडून शोध सुरू आहे. नवी मुंबईमधल्या उरणमध्ये ही घटना घडली आहे. हिट अँड रनच्या अनेक घटना आतापर्यंत आपण ऐकलेल्या आहेत. चार चाकीने ही धडक दिलेली आहे. धडकेमध्ये तिघे जण गंभीर जखमी झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर अपघातानंतर चालक फरार झालेला आहे. पोलिसांकडून त्याचा शोध सुरू आहे. पाच दुचाकींना ही धडक दिलेली आहे. यामध्ये तिघे जण गंभीर जखमी झालेत. उरणमधली ही घटना आहे. उरणमध्ये चारचाकीच्या धडकेमध्ये तिघे जण गंभीर जखमी झालेले आहेत, तर चालक फरार झालेला आहे. पोलिसांकडून या चालकाचा शोध सुरू आहे. इतक्या घटना हिट अँड रनच्या घडलेल्या आहेत, मात्र तरी देखील पुन्हा पुन्हा वारंवार या घटना घडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.